हांव आयशा हडफडकर गोयणा रावतां सो हांव सांगू सोदतां की आतां महिलां खातीर एक तुमी बरें हें काडलेलें आहा की म्हयन्यांक महिन्याक त्यांना बाराशे आमचें एक एक आमचें सुट्टा कितें तरी सो म्हाजें आतां अशें की म्हाका मेरेन पयशे येताले बाराशी रुपया येताले मदींच ते अचानक बंद झाले बंद झाले म्हणून हांव म्हटलें कितें लायफ सर्टिफिकेट देऊना असतली हांवें म्हणून अशें जालां आसतलें म्हणून हायन म्हज्या हजबंडा सांगले की तू वरान दी लायफ सर्टिफिकेट पळय कितें आसा तें सो तेणी सबमिट केली सबमिट केलं आपण मार्च मेरेन तरी हो हांव बँकेन वयता सगली माझी जावो सांगता की पैसे येतात तुझे कित्याक येना सो हांव बँकेन गेले त्यांक सांगले की ती म्हणटा तुझे कशे पैसे येनात पळय मुगो कितें झालं आसतलें तें सो हांवें एका म्हटले म्हाज्या घोवाक की चल मातसो पय म्हटलें कितें हा तें सो तो लागलो कितें कितें जालां गो आमदारान आदारान बन करू ना मुगो स्किमी सो ना रे म्हटले हांवें तशें आसूंक शकना कित्याक ते आमचे न्हू बायलांचें ते तसे कसे बंद करू शकतले ते तर तो माझ्या पोयात तरी वचन वस, पळयता आपण सो so, तो थंय हितून गेलो वुमन एंड चायल्ड हितून गेलो पणजे गेलो डायरेक्टरान आनी हांव हांव चर आलो त्याच्या ते, ते पहिले की तेणी स्टेटस मारला की शी एप्लाय फॉर द डीएसएस स्कीम ही बायल शे एप्लाय करतली तर घो जितो फुड्यान तुमच्या मिडिया फुड्यानं उलयता आणि चोवीस वर्षाची बल डीएससी का साठ वर्सां जाली हांव शॉक झाला आणि ती विचारता ऑफिसर ते अमर कोण आणि म्हटलं अमर राव तिव पण शॉक अरे एक तरी कोण आणि सेल्फ डिक्लेशन मारला आयशाच्या की आपण आयशा हडफडकर आपण आयशा हडफडकर आणि आपण हे करता की आपला ग्रह आर बंद करचें आणि आपल्या डिएसएस करचें आणि डमी सायन मारल्या प तुम्ही पळया ही डमीस आणि माझ्या बाले सांन नव अचा बी इतर रायटींग कोणाचे का म्हणू माझ्या राटींग मलेचं मात वाकडे तिकडे येतं हा सरप्रायज झाला आणि म्हटले किंवा चाललं मॅडम आणि माझी डेथ सर्टिफिकेट खूप हा डायरेक्टरान डायरेक्टरांश एप्रूव्ह के आणि त्या ऑफिसराक विचारले मॅडम कोणी गेला मॅडम म्हणता मला पण तुमचे सगळे म्हटलं कोणा आता म्हणता आमदारचा मनीस घेऊ येता आमकां खबर नसा पूण हेजेर पण डेट हा तेरा एक सोळा आणि इनवर्ड हा सगळी फायल काढची पो प्रूफ आी की आमदाराच्या मनशान केला आणि ह्या ग्रह आजच्या मंत्र्याकू हे करता महादेव नाका की हेजेर ॲक्शन घेवची महिला आयोगाकू हे करता की त्यांच्यानी हेजेर करचे कर ब एक वाटेन हेजेर एक्शन घेऊ एक बायलेचा अधिकार चेपला एका वाटेन बाय बी जे पी सांगता की आम्ही म्हणता बायला बायलां खातीर हे केल्या बायलांक प्रोत्साहन नाका आसले अरे बंद करपच कर रे किरे घाल की हो पांच लाख जोडटा म्हणून गोवा जाऊन बंद कर जिथे असताना घोवाक तूं मारूंक उडयता विडो करता नाका आसले किती चाललं तुजें आं बर तुम्ही बाळ काढतात बैलांचे आता तुमीच हे आमकां दितात की बायलांक कितें तरी आधार आणि तुम्ही येतात आणि हे बंद करतात हांव इतलेंच म्हणटा की डायरेक्टर कसो पास करू शकता डेथ सर्टिफिकेट ना डेथ सर्टिफिकेट लामरची ला डायरेक्ट डायरेक्टरेर केस फायल करपाचो आणि जे कोणी इकला निका ॲक्शन घेऊकूच दा न फुडल्या शुक्रारा हांव मोर्चा हाडटलो माझे गण बरे मागता ते मोर्चा घेऊन येतलो म्हाका एक्शन द्या माधे नाका आन्सर जाय सी एमाडच्या मला आन्सर जाय किती चालला का म्हणून ही जी सांन मानल्या नू ती माझ्या बची सायन न माझी बायल के एजचे एज काढीच ना ही कोणी एजची एज काढल्या आणि हे पण आणि सायन किती डिफरन्स हा पण हो एक व्हडा क्राईम जे ॲक्शन घेऊचे जाय हा जाणा बी जे पी एक्शन घेऊ ना की बी जे तो आदार तरी असा इन गोवाच्या मिडिया माध्यमात मिडिया पुढे आवाज रेस करतो म्हणून हंगा हा